हे बघा, आता वडापावची इकडे तयारी चाललेली आहे जोरात. हे आमचे बाणेवाडीचे महिला मंडळ आहेत आणि हे इकडे वडे बनवतात, बटाटा वडा म्हणून. त्याच्यासाठी ही पूर्वतयारी चालू झालेली आहे. कोण इकडे बटाटे सोलता, कोण इकडे मिरची कापता, कोण इकडे वडे बनवतात आणि तळतात. होय भाग मी तुमका या व्हिडिओ दाखवणार आहे. हे बघा, आणि हे मोठे मोठे ऑर्डरी पण घेतात हा. तुमका जर कार्यक्रमात किंवा काही हॉटेल बिटेल टाकूचा असला तर ही माणसं अशी बनवून देतात वडे बिडे. हे बघा, ही आमची बाणेवाडीची महिला मंडळ म्हणून हा. आणि तुमका आता इकडे मी दाखवते काय काय पदार्थ कसे बनवतात ते. हे बघा, बटाटे असे सोलून घेतात ते मस्तपैकी. आणि इकडे सोललेले बटाटे ते बघा. आणि इकडे मिरची, आला म्हणा, असा काय ना काय वस्तू कापतात इकडे, बारीक करतात. आणि ही बघा, ही वडे मेन बनवणारी, ही बघा, अशी वडे बनवतात ना. बघा कसे वडे बनवतात बघा. आणि तुमका मी आता तिकडे तळतात ह्यो भाग दाखवतोय, वडे कसे तळतात. हे बघा, ही कायम अशी मिक्सरवर काय ना काय असा बारीक सारीक ह्या वस्तू इकडे तयार करून देत आहे बघा. काय आला म्हणा, काय म्हणा, हे काकी आमची भारी आहे ऐकला. हे बघा, हे मिक्सरवर असता कायम असं. हे बघा, इकडे मिक्सर लावलेलो हा. असे वस्तू इकडे हे करून देता इकडे. हे बघा, इकडे जोरात आता तयारी चालू झालेली आहे. बटाटे वडे बनवतात हे कार्यक्रमासाठी आणि यांची ऑर्डर असतात मोठी मोठी. काय जे याच्यात काय काय बटाटे वड्यात काय काय वस्तू टाकतात ते जरा माहिती सांग, लोकांपर्यंत पोचवूक हवी ना.
पहिली बटाटे उकडतो.
हां हां हां.
त्याच्यानंतर सगळं टाकून हे राई जिरा ते फोडणी देतो.
हां हां.
परत ते कोथिंबीर, ह्या आला, लसूण पेस्ट करतो.
हां. हां.
आणि पीठ कालवतो याचा, बेसनचा.
बेसनचा पीठ, हे बघा, बेसनचं पीठ इकडे कालवलेला मस्तपैकी. आणि इकडे हे बघा, एका काय म्हणतात गो? कोथिंबीर. इकडे बटाटे या, इकडे बटाटे तयार करतात आणि नंतर तुम्ही तिकडे तळूक देता असे तयार करून.
हा, तळू देतो.
तर बघ, असा यांचा चाललेला कार्यक्रम. आणि ही मिक्सरवर तर काय ऐकतच नाही हो, कायम ही मिक्सरवर असतं ना, ऐकलं? हा, हे बघा, असा चाललेला काम आहे यांचा. हे बघा, इकडे वडापाव बनवतात. आता मी तुमका इकडे दाखवतोय. यांची मोठी ऑर्डर हा. आणि ही माणसं कायम अशी काय ना काय वस्तू अशी बनवतात, भजी बिजी पण बनवतात हा भारी ती. हा, पॅटीस बिटीस सगळे अशी वस्तू बनवतात. हे बघा, असं यांची तयारी चाललेली आहे. ही तर काय वाटलेलं कसे बघा पदार्थ, चटणी बिटणी काय ना काय असं तयार केलेलं आहे यांनी. हे बघा कसा ते बघा वस्तू. हा, अजून चटणी बनवायची आहे त्यांची. हे बघा, चटणी जी तयार केला नाही मिक्सरवरला. ह्या पेमाता इकडे वडा तळूक चाललेला, तर तुमका मी दाखवतोय.
हे बघा, घरातला आता गावचा म्हटल्यानंतर घरातला दाखवता लागणार होय की नाही? आता चुलीवरले वडे काय आपल्याकडे गॅस नाही हा. आणि याचे चुलीवरले वडे कसे बटाटे वडे टेस्टी लागतात ना असं.
तू जा फोडणीची मगा सारा का द्यायची आहे. कसलं तेवढी जाणार भाजी.
हे बघा, आता अशी जोरात सुरुवात झालेली आहे वडे करू का.
चला मी तिकडं.
काहींची धावपळ चालू आहे ती बघा, ऐकला वस्तू सगळे जमावतो.
हा, हळद माझ्या
आता चाललेला.
या बारीक आता हळद देते मी तर.
हे बघा, टोपच घेऊन चाललेली. आता दुसरी दुसरी चूल तिकडे पेटवतो. आता तुमका दाखवतोय मी तिकडे दुसरी चूल. हे भाई वस्तू घेऊन चाललेली. ह्या नुसतं आपल्या एका हसण्याचा लय छंद हा. त्याची हसण्याची एक स्पर्धा घेऊया नाही. हे बघा कसा तयार करतात बघा इकडे.
तुमची तरी चालतं आमच्या.
हे बघा, हे आता पेमा बसला इकडे वडे करू का.
आता म्हातारा.
हे बघा.
100 ये.
हे बघा, हे आता वडे तयार झालेले आहेत, ते आता घेऊन चाललेली आहे तिकडे. आता ऑर्डर आहे तिकडे, गाडी इलेली आहे. हे बघा, हे बघा, असे वडे इकडे तळले जातात. असे तळतात मस्तपैकी. कढईत टाकलेले आहेत. गावची चूल आहे ही. हे चुलीवरले वडे, गॅस बीसवर हे बनवीत नाही जास्त. आणि चुलीवरले कसे हो टेस्टी असतात. हे बघा, वडे कसे तयार झालेत बघा, मस्त एकदम भाजून बिजून काढतात तिकडे तुला याच्यात तेलात ना. हे बघा, असे वडे सोडतात कढईतात.
आता
हा बघा, या पेमा आमचा कायम असता वड्यावर भजी बिजी करणार, पॅटेस करणार, भारी आहे ऐकलं पेमा. हे बघा, जोरात इकडे वडे आता तळतात. पेमा, आतापर्यंत किती वडे तळून काढलास हो पेमा?
400-500 काढले.
400-500 काढलास म्हणजे किती किती वड्याची ऑर्डर आहे तुमका आज?
2000.
2000 वड्यापावची ऑर्डर आहे का? हे 2000 असे वडे तयार करून देणार आहोत.
तुम्ही हे घरचे वडापाव खाऊन बघा आणि दुकानचे वडापाव, ह्याच्यामध्ये लय फरक असता आणि टेस्ट पण असता.
खाऊन बघा.
गावचे वडे आहेत ना हे? हां, ताजे ताजे एकदम आणि चांगल्या पाणी, आपल्या गावचं पाणी.
ताजी ताजी सगळं. हा, गावचं पाणी, गावचे गावा म्हणजे आपल्या रानात पिकलेली सगळ्या वस्तू.
हां, हे बघा, रानात जे आपल्या निसर्गामध्ये जे पिकलेले वस्तू, मिरची म्हणा, कोथिंबीर म्हणा, असे सगळे वस्तू असतात आपल्या कोकणात आणि ते त्यामुळं त्या वडापाव का टेस्ट असतं.
हा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर. हा.
हे बघा, हे असं काम चाललेलं. हे बघा, आता दुसऱ्या घरात दिले मी इकडे. इकडे पण वडापावची जोरात तयारी चालू झालेली आहे. आता तुमका इकडे मी दाखवतोय कशी ती भाजी बिजी फोडणीत देतात वडापावची. आता तो भाग मी तुमका दाखवणार. हे बघा, इकडे वडापावची तयारी चाललेली आहे आमचे हे महिला मंडळ बाणेवाडी. आणि इकडे बघा जोरात तयारी चालू झालेली आहे. ही तिघा जण माणसं इकडे हे अशी भाजी बिजी फोडणीत देतात. हे बघा बटाट्याची अशी जोरात काम चालू झालेला. हे बघा काय चाललेलं आता बघा. अशी गावची चूल असता, हे अशी चुलीवरले वडापाव चांगले मस्तपैकी होतात असे. आता तुमका मी दाखवतो इकडे. अशी फोडणीत दिल्या जात आहे बघा. हे बघा, एक ढवळता, एक इकडे टाकता, काय ना काय वस्तू टाकता इकडे आतमध्ये आणि ते मस्तपैकी अशी भाजून घेणार ते आणि मग तिकडे वडे तयार करणार. वडापावची जोरात तयारी चालू झालेली आहे. हे बघा, ही लाकडाची आमची चूल म्हणता होती, गावची चूल आहे बघा. अशी लाकडा लावता इंद्राबाई. हे बघा, ही पण फोडणीवर असता कायम. हे मिक्सर फोडणी अशी देणार ही माणसं भारी आहेत. प्रत्येकाक वेगवेगळी कामं दिलेली आहेत. हे बघा काकी काय टाकताय आता? धना पावडर. जरा मोठ्यानं सांग, बोलो. भाकरी नाही करलं मग भाकरी खाऊ म्हणजे ही तुमची मोठी ऑर्डर ना सकाळपासून ना, 4 वाजल्यापासून यांची तयारी चाललेली आहे बघा.
होय, भाकरी खाऊ. 4 वाजल्यापासून.
हां, हे असं काय ना काय टाकतंच बघ टेस्ट येण्यासाठी. हे बघा, अजून त्यांनी भाकरी म्हणजे गावच्या पद्धतीत नेरी म्हणतात, ते अजून केलेली नाही हा. हे बघा, 3-4 वाजता उठून माणसाने ही तयारी केलेली आहे. आता हे कमीत कमी आता अर्ध्या एक तासात ही ऑर्डर पूर्ण करणार आहोत.
जरा मी नाही ढाकणा ठेवू.
हे बघा, आणि का मोठे मोठे ऑर्डरी असतात, हॉटेलला पण असतात, कार्यक्रमात असतो.
मीठ टाकलं.
हे बघा, मीठ आधी महत्त्वाचा टाका, मिठावरच सगळी चव असतं.
बघा कसा असं काम चाललेला. हे बघा, इकडे वडापावची इकडे जोरात तयारी आहे आणि आता वडे करतात इकडे बटाटे वडे म्हणून. आणि आता वडे बहुतेक बनवून झाले, कमी हजारभर वडे बनवून झालेले आहेत. आता मी पहिली टेस्ट बघतोय. आता माका दाखवता इकडे वडे. इकडे. हे बघा, हे वडे वडे दाखव बघूया जरा टोपातले. हे बघा, असे वडे केलेले आहेत आणि आता मी खाऊन जरा टेस्ट बघतोय याची. मस्त भाजलेलं चांगलं आहे आणि टेस्ट पण चांगली आहे. हे बघा, असे वडेच मस्त बनवलेले. तुम्ही ऑर्डर करू शकता. हे बघा. हे बघा, भाजी अशी फोडणीक देऊन ती आता इकडे घेऊन येलेली आहे रूम आता. ह्या बघा, आता लागून तर काळायला लागला म्हणून काय होता ते दाखवू कोणा लोकांका. हे बघा, अशी फोडणीक दिलेली भाजी आहे बटाट्याची आणि आता इकडे बटाटे वडे बनवून देणार हा. हे बघा, महिला मंडळ यांचो प्रगती गट म्हणून हा आणि हे गटाची अशी वेगवेगळी कामं अशी करतात इकडे. काय ऑर्डरप्रमाणे कामं करतात. जेवण म्हणा लग्नाचं, हे असे वडापाव, भजी, काय पदार्थ बनवूचे असले ते बनवून देतात ही माणसं. यांचो प्रगती गट म्हणून हा, बाणेवाडी महिला मंडळ.